युगों से शापित मानव को बदल दिया वरदानों में, हीन दिनों के आंसू तुम्ही ने बदले हैं मुस्कानों में.
जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्ही मध्ये स्वागत करतो आहे. बघूया आजची महत्वाची बातमी.
Sorry ass D J.
You can get some.
सर्वांना धम्मप्रवचन दिनानिमित्त जय भीम. मी अनघा अविनाश मेश्राम. माझ्या संस्थेचं नाव पूर्वा बहुउद्देशीय संस्था आहे आणि मी- हा पाच वर्ष आता कंप्लीट होत आहे माझ्या संस्थेच्या उपक्रमाला की मी खीर आणि मसाले भाताचा वाटप करत आहे. मी सुरुवात केलेली आहे वीस किलो घरून नेण्यापूर्वी दीक्षाभूमीला एक दिवसापूर्वी वाटप करायची आणि दुस दुसऱ्या वर्षी पण अ, तसंच केलं. मग दोन वर्ष मी घरून अ, बनवून इथे आणायची गाडीमध्ये ठेवून. आता वीस किलोपासनं अडीच किलो मसाले भाताचा वाटप आणि वीस किलोची खीर या अ, उपक्रमामध्ये मी तयार केलेली आहे या मांडवामध्ये. आणि अ, इतके अ, सगळ्यांचा प्रतिसाद मिळत आहे छान. मला सगळ्यांचा फॅमिली मेंबरचा सपोर्ट आहे, दोस्त मित्रांचा सपोर्ट आहे आणि सगळे सहयोग करतात मला. यासाठी मी सगळ्यांचे धन्यवाद घेते. जय भीम.
हा हा ज्या उपक्रम तुम्ही राबवत आहात, कोणाकोणाची मदत घेतल्या जाते?
हां. सर्वात आधी तर माझी आई आहे, मग फॅमिली मेंबरमध्ये माझे सगळे पाहुणे भोपाळवरून यायचे, कारण तिसऱ्या वर्षी जेव्हा जेव्हा मी फोटोज टाक म्हणजे दोन वर्ष फोटो टाकल्या तर सगळ्यांना वाटलं की छान करते, तर सगळे आधी पाठीशी फॅमिली मेंबर होते, मित्रमंडळी होते, मोहनताई मोहनसर होते, अक्का अमरावतीवरून यायची, मामा यायचे भोपाळवरून आणि सगळ्यांचा पाठिंबा आहे, मित्र सहयोग करतात सगळे.
आता पुढच्या वर्षी काय आणखी निरंतर किती वर्षापर्यंत सेवा असं काही ठरवलेलं आहे का?
अ, जेव्हापर्यंत माझं करू शकते मी त्यावेळेसपर्यंत मी प्रयत्न करेल आणि याच्यापेक्षा जास्त करूया. <laughs> हा, सुरुवात केली मी होममेड चॉकलेटपासनं. Starting homemade chocolate gift packing करायची, ऑर्डर यायची दिवाळीला, क्रिसमसला, सगळ्यांना आवडायची कुकीज, केक, चॉकलेट्स. मग नंतर थोडं हळूहळू अनघा केक अफेअरच्या नावाने मी ओपन केलं आहे फूड लायसन. मग केकचं स्टार्ट केलं आहे, आता ते पण कंप्लीट करते. मग त्यानंतर स्पायसी फेस्टा शुभांगी भोयर आणि अनघा मेश्राम या दोघी जणींनी डायरेक्टर म्हणून उभारली आहे, जिथे गरम मसाला, मिरची पावडर, हल्दी पावडर, धनिया पावडर आणि सेवन व्हेरायटी ऑफ पिकल्स सगळे. आणि त्यातल्या त्यात आम्ही जे काम केलं आहे ते बारा मेंबर मिळून काम केलेलं आहे. समितीचे सदस्य पूर्वा बहुउद्देशीय संस्थातर्फे spicy Fiesta L L P company सगळे मिळून ना आम्ही काम करतोय.
हे सगळे जर आम्हाला घ्यायचे आहे तर तुमचा पत्ता काय आहे? इथं येऊन तुमचे केक या मग जेवढे काही तुम्ही अ, आहेत व्यवसाय, त्याचा लाभ तुमचे ग्राहक ग्राहकांना कुठं तुम्ही बोलवा? त्याची सेवा ऍड्रेस, तुमचा ऍड्रेस काय आहे?
सध्या तर मी घरूनच चालवत आहे. माझा स्पायसी फेस्टा नावाचं एल एल पी म्हणजे मॅपमध्ये Neelkamal housing society plot number fifty one पूर्ण मॅपमध्ये येते. स्पायसी फेस्टा अनघा केक अफेअरमध्ये सगळं मी घरूनच स्टार्ट करत आहे आणि आत्ता पण सध्या करत आहे. पुढच्या वेळेस पुन्हा वाढवायची तयारी आहे. आता मशिनरीज वगैरेसाठी अप्लाय करत आहे आणि थोडं रेंटनी जागा घेऊन करायची प्रयत्न सुरू आहे माझा. आणि पत्ता म्हणजे Neelkamal housing society, Besa petrol pump, Besa, Nagpur.
या उपक्रम.
आहे मुलांमध्ये, महिलांमध्ये, महिलांची खूप लोक गरजू आहेत, काम करायची इच्छा आहे पण बाहेर जाऊन काम नाही करू शकत. त्यामध्ये माझ्याकडे येऊन ते काम करतात. मसाले पॅकिंग करणं, चॉकलेट पॅकिंग करणं त्यांना फार आवडते. त्या स्वतः पण बनवून मदत करतात मला. आणि जे बाहेर जॉब नाही आहेत, नोकरी नाही आहेत, तर आपलं स्वतःहून व्यवसाय उभा करावा हेच इच्छुक आहे. आणि माझ्या छोट्याशा उपक्रमाने फक्त आता बारा मेंबर आम्ही काम करतोय, तर मला वाटते की हळूहळू वाढेल. <laughs>
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.